चेन स्नॅचिंगचा गुन्हा चोवीस तासाच्या आत उघड, साक्री पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. साक्री शहरातील गोल्डी हॉटेल समोर बुधवारी दिनांक पूर्णांक एकोणतीस शतांश रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास पिंपळनेर येथील महिला शोभाबाई गांगुर्डे यांच्या गळ्यातील सोन्याचे मणी मंगळसूत्र दोन अज्ञात इसमांनी दुचाकीवरून येत हिसका देऊन मंगलपोतसह पोबारा केला होता. महिलेचे पती कैलास गांगुर्डे शेजारी असलेल्या टपरीवर पाण्याची बाटली घेण्यासाठी गेले असता दोन अज्ञात इसम एका दुचाकीने आले व त्यांनी शोभाबाई गांगुर्डे ही एकट्या उभे असल्याचा फायदा घेऊन दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या अज्ञात इसमाने त्यांच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र जबरीने हिसकावून चोरून नेले. त्यासंदर्भात शोभाबाई कैलास गांगुडे यांनी दुसऱ्या दिवशी दिनांक पूर्णांक तीस शतांश रात्री फिर्याद दिल्यानंतर साक्री पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्याय संहिता कलमांतर्गत तीनशे नऊ दोन चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांकडून तपासाची चक्री फिरवली गेली. पोलीस निरीक्षक दीपक वळवी व त्यांच्या पथकाने घटनास्थळावरील C C T V footage पडताळणी करून चेन स्नॅचिंगच्या घटनेतील संशयित आरोपी दशरथ गुन्ह्यातील फिर्यादीने गुन्हेगारांची ओळख पटविली. गुन्ह्यातील सदर इसमांना पोलिसांनी विचारपूस केली असता त्यांनी सुरुवातीस उडवाउडवीचे उत्तरे दिली, परंतु पोलिसी खाक्या दाखविताच आरोपितांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून सोन्याचे मणिमंगळ सूत्र, दोन वाट्या व तीस मणी असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. दोन्ही आरोपितांना काल दिनांक पूर्णांक एकतीस शतांश अटक करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक महेश घायतड हे करीत आहेत. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे, साक्रीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बाबनळे यांच्या मार्गदर्शनाखाली साक्री पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी, पोलीस उपनिरीक्षक महेश घायतड, सहाय्यक उपनिरीक्षक बापू रायते, उमेश चव्हाण, अनिल शिंदे, पो क मयूर चौधरी, नारायण चव्हाण यांच्या पथकाने केली. चोवीस तासाच्या आत चोरटे पकडले गेल्याने साक्री शहरासह परिसरातून पोलिसांच्या त्वरित कारवाईचे कौतुक होत आहे.
दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री एकवीस तीस वाजेच्या सुमारास साक्री येथील गोल्डी चौकामध्ये एक महिला तिच्या पतीसह पिंपळनेर येथे जाण्यासाठी बसस्टँडला बस गोल्डी चौकामध्ये उभी होती. सदर ठिकाणी दोन अनोळखी इसम मोटरसायकलने आले आणि महिला एकटी असल्याचा फायदा घेऊन तिच्या गळ्यातील मंगळसूत्र जबरीने हिसकावून त्या ठिकाणून ते पळून गेले. सदर प्रकरणी पोलिसांनी दोनशे ऑब्लिक दोनशे अठ्ठावन्न ऑब्लिक पंचवीस प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल केला. माननीय पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे सर तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे सर व संजय बांबळे सर उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सदर प्रकरणाचा तपास हा सुरू करण्यात आला. सदर तपासामध्ये आम्ही स्वतः व पी एस I Gaytad आणि आमच्या टीम एक पथक तयार करण्यात आलं आणि तत्काळ परिसरामधले C C T V footage आम्ही चेक केले. सी सी टी व्ही फुटेजमध्ये दोन मोटरसायकल स्वार हे संशयितरित्या त्या ठिकाणी आम्हाला दिसून आले आणि त्यांचा शोध घेऊन तपास करून त्यांना पोलीस स्टेशनला आणून विचारपूस केली असता त्यांनी सात ग्रॅम मंगळसूत्र हे त्या ठिकाणी रिकव्हरी म्हणून काढून दिलेलं आहे. सदर गुन्ह्याचा तपास चोवीस तासामध्ये आम्ही कंप्लीट केलेला आहे आणि आरोपींचा पी सी आर घेण्यात आलेला आहे. सध्या आरोपी पी सी आरमध्ये आहे.